मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आयुष्यात प्लास्टिक हा एक अविभाज्य भाग बनलाय. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपण्यापर्यंत आपण शेकडो प्लास्टिकच्या वस्तू वापरतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की आपण फेकून दिलेल्या त्या प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या किंवा दुधाच्या पिशव्यांचं नक्की काय होतं? त्या कचऱ्यात तशाच पडून राहतात की त्यांचा काही पुनर्वापर होतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्लास्टिकच्या प्रवासाचा मागोवा घेणार आहोत आणि पाहणार आहोत की प्लास्टिक रिसायकल नक्की कसं केलं जातं. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय थेट वास्तव.
तत्पूर्वी जे विद्यार्थी कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएशन करत असतील आणि ज्यांचं स्वप्न IT क्षेत्रातील सर्वोच्च कंपनीमध्ये लाखोचं पॅकेज मिळवायचं आहे, त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तिथे संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.
प्लास्टिक रिसायकलिंगची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे कचरा गोळा करणं. आपल्या घरातून, रस्त्यावरून किंवा डम्पिंग ग्राउंडवरून प्लास्टिक गोळा केलं जातं. पण सर्वच प्लास्टिक सारखं नसतं. तुम्हाला माहिती आहे का, प्लास्टिकचे अनेक प्रकार असतात, जसे की PET म्हणजे पाण्याच्या बाटल्या, HDPE दुधाच्या बरण्या, LOPE पिशव्या आणि PVC. Recycling प्लांटमध्ये पोहोचल्यावर या प्लास्टिकचं त्यांच्या प्रकारानुसार आणि रंगानुसार वर्गीकरण केलं जातं. हे काम हाताने किंवा अत्याधुनिक सेन्सर मशीनद्वारे केलं जातं. चुकीचं प्लास्टिक एकत्र मिसळलं तर रिसायकलिंगची गुणवत्ता खराब होऊ शकते, म्हणून ही पायरी अत्यंत कठीण आणि महत्त्वाची असते. वर्गीकरण झाल्यानंतर हे प्लास्टिक स्वच्छ करणं आवश्यक असतं. आपण वापरलेल्या प्लास्टिकवर अन्नाचे अंश, लेबल्स, डिंक किंवा धूळ असते. हे सर्व काढून टाकण्यासाठी प्लास्टिकला मोठ्या वॉशिंग मशीनमध्ये धुतलं जातं. यामध्ये गरम पाणी आणि काही रसायनांचा वापर करून प्लास्टिक पूर्णपणे निर्जंतुक आणि स्वच्छ केलं जातं. स्वच्छ प्लास्टिकमुळे त्यातून होणाऱ्या नवीन वस्तू दर्जेदार बनतात. एकदा प्लास्टिक स्वच्छ झालं की त्याचं रूपांतर लहान तुकड्यांमध्ये केलं जातं. या प्रक्रियेला श्रेडिंग म्हणतात. मोठ्या प्लास्टिकच्या वस्तूंना कटर मशीनमध्ये टाकून त्याचे छोटे छोटे फ्लेक्स बनवले जातात. यामुळे प्लास्टिक हाताळणं सोपं होतं आणि पुढील प्रक्रियेसाठी ते तयार होतं. या टप्प्यावर पुन्हा एकदा मॅग्नेटिक सेन्सर वापरून त्यातील धातूचे तुकडे किंवा इतर कचरा वेगळा केला जातो. तयार झालेल्या प्लास्टिकच्या लहान तुकड्यांची प्रयोगशाळेत चाचणी केली जाते. त्याची घनता आणि गुणवत्ता तपासली जाते, जेणेकरून हे प्लास्टिक कोणत्या कामासाठी वापरता येईल हे ठरवले जाते. हलक्या दर्जाचे आणि उच्च दर्जाचे प्लास्टिक वेगवेगळे केले जाते. ही रिसायकलिंगची शेवटची आणि मुख्य प्रक्रिया आहे. प्लास्टिकच्या तुकड्याला खूप उच्च तापमानाला वितळवलं जातं. हे वितळलेले प्लास्टिक एका मशीनमधून बाहेर काढले जातात. तिथं त्याचं रूपांतर लांब तारांसारखं होतं. त्यानंतर या तारांना कापून लहान लहान गोळ्या किंवा दाणे बनवले जातात, ज्यांना प्लास्टिक ग्रॅन्युअल्स किंवा पॅलेट्स म्हणतात. हे दाणे म्हणजे प्लास्टिकचं नवं रूप असतं, जे कंपन्यांना कच्चा माल म्हणून विकलं जातं. या रिसायकल केलेल्या दाण्यांपासून आता नवीन वस्तू बनवल्या जातात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आपण वापरत असलेल्या प्लास्टिकच्या बादल्या, बागेतील खुर्च्या, कचऱ्यांचे डबे, कारचे भाग आणि अगदी कपड्यांमधील पॉलिस्टर फायबर सुद्धा याच रिसायकल केलेल्या प्लास्टिकपासून बनवलं जातं.
काही ठिकाणी तर रिसायकल प्लास्टिकचा वापर रस्ते बनवण्यासाठी सुद्धा केला जातो. प्लास्टिक रिसायकलिंगचा फायदा केवळ स्वच्छतेपुरता मर्यादित नाही, तर त्याचे मोठे आर्थिक फायदेही आहेत. जेव्हा आपण प्लास्टिक रिसायकल करतो तेव्हा नवीन प्लास्टिक बनवण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या तेलाची आणि ऊर्जेची मोठी बचत होते. 1 टन प्लास्टिक रिसायकल केल्यामुळे अंदाजे 5.74 क्युबिक मीटर डम्पिंग ग्राउंडची जागा वाचते आणि वातावरणात उत्सर्जित होणारा कार्बन डायऑक्साईड देखील कमी होतो. या प्रक्रियेमुळे हजारो लोकांना रोजगार मिळतो आणि एक सर्क्युलर इकॉनॉमी तयार होते, जिथे कचऱ्याला संपत्ती मानलं जातं. तरीही प्लास्टिक रिसायकलिंगमध्ये काही मोठी आव्हानं आजही आहेत. मल्टीलेअर प्लास्टिक म्हणजेच चिप्सची पाकिटं किंवा शॅम्पूचे सॅशे रिसायकल करणं आजही खूप कठीण आहे. तसंच जर आपण ओला आणि सुका कचरा एकत्र केला तर प्लास्टिक खराब होतं आणि ते रिसायकल करण्यायोग्य राहत नाही. म्हणूनच एक जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका महत्त्वाची आहे. घरातून कचरा वेगळा करणं, प्लास्टिकच्या बाटल्या चपट्या करून टाकणं आणि प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळणं ही रिसायकलिंग यशस्वी करण्याची पहिली पायरी आहे. रिसायकलिंगच्या पलीकडे जाऊन आपण अपसायकलिंगकडेही लक्ष दिलं पाहिजे. यामध्ये जुन्या प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर करून आपण अधिक मौल्यवान गोष्टी बनवू शकतो, जसे की जुन्या बाटल्यांपासून कुंड्या बनवणं, प्लास्टिकच्या टाकाऊ डब्यांपासून घराची सजावट करणं किंवा पेन स्टँड बनवणं. हे केवळ कचरा कमी करत नाही, तर आपल्या कल्पकतेलाही वाव देतं. प्लास्टिकचा पुनर्वापर करण्याच्या या छोट्या कृती भविष्यात आपल्या पृथ्वीला प्लास्टिक मुक्त करण्यासाठी मोलाचं योगदान देऊ शकतात. तर मित्रांनो, असा असतो प्लास्टिकचा एक जीवन प्रवास. प्लास्टिक रिसायकल करणं ही केवळ एक तांत्रिक प्रक्रिया नाही, तर ती आपल्या पर्यावरणाला वाचवण्याची एक गरज आहे. पण लक्षात ठेवा, सर्वच प्लास्टिक रिसायकल होऊ शकत नाही, म्हणून प्लास्टिकचा वापर कमी करणं हा सर्वोत्तम मार्ग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही तुमच्या घरी प्लास्टिकचे वर्गीकरण करता का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.